मागणी होती काय पाहिजे प्रतिक्रिया तर तुम्ही अतिशय आनंदाचं खेळ आमच्या सर्वांकडून मदत करता दृष्टीने मी प्रथमता सत्तामालिकेत साहेबांनाच्या चरणी नमहून हा निर्णय ठेवून त्यांना मी समर्पित करतो त्यांच्या आशीर्वादामुळे आम्हाला या प्रदीर्घ चालणाऱ्या लढाला कोविडच्या नंतर सगळ्याच देशभरात मंदिरामध्ये कोविडमध्ये अशा प्रकारच्या फूल वाहण्यामध्ये बंदी होती अनेक वर्ष ही निरंतर चालणारी प्रक्रिया होती जी बाबांच्या सहोदय फूल वाहण्याची कोविडमध्ये बंद झाल्यानंतर मग मात्र त्याला परवानगी मिळत नव्हती न्यायालयाची लढाई न्यायालयामध्ये न्यायालयात हे अडकलं मध्ये प्रशासकीय मंडळाने याच्यामध्ये जी भूमिका घ्यायली पाहिजे ती घेतली नाही आता सरकारने परत सकारात्मक भूमिका त्यामध्ये मांडली कुठे या तालुक्यातले जे फुल उत्पादक शेतकरी आहे जी आणि कृषी उत्पन्न बाजार समिती ही ज्या न्यायालयात गेली आम्ही न्यायालयात घेऊन आणि मला वाटतं ता शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांची विनंती मान्य उच्च न्यायालयाने ना मान्य केली त्या सर्व आमच्या याचीकर्तू जे आहेत शेतकरी बांधव त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो आणि माझे उत्तर अनेक सुद्धा मनापासून व्यक्त होते अनेक महिन्यांपासून चालत असलेला न्यायालयीन लढा जो सर्वसामान्य शेतकऱ्यांचा होता पूल विक्रेते कार्यकर्त्यांचा होता आणि साई भक्तांचा उभार अशा लढ्याला आज यश मिळालं माननीय उच्च न्यायालय औरंगाबादने त्या ठिकाणी निकाल दिला आणि साई मंदिरमध्ये परत एकदा पूल आणि हाराला परवानगी देण्याचा निर्णय माननीय उच्च न्यायालयाने घेतला त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो या लढ्यामध्ये राहता तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब नेतृत्वाखाली दाखल केलेली शेतकऱ्यांच्या माध्यमातून असलेली याचिका आणि त्या याचिकेवर सुनवाई घेत असताना कोर्टाने दिलेला निर्णय या गोष्टी सिद्ध करते की फुल उत्पादक शेतकरी आणि फुल विक्रेते या दोन्हींच्या पाठीमागे फक्त एकच व्यक्ती उभा होता ते होते माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब त्या ठिकाणी अनेक आरोप विरोधकांनी आमच्यावर केले करायचा प्रयत्न केला पूर्वहारबंदी ही विखे पाटील साहेबांनी केली असा आरोप करण्याचा प्रयत्न झाला पण हे सगळे विरोधक विसरून गेले की ज्या माणसाच्या पाठीमागे गेले पस्तीस वर्षे साईबाबा गंभीरपणे उभा आहे ज्या माणसाचा पाठीमागे पस्तीस वर्ष बाबांचा आशीर्वाद आहे त्याला पुन्हा एकदा बाबांचा आशीर्वाद मिळाला आणि म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखेपाटी साहेबांना बाबांचा आशीर्वाद मिळत या प्रश्नाचं उत्तर देखील बाबांच्या श्रद्धा व सबुरीच्या संदेशाने दिलं आणि आज अत्यंत शांतपणे गेल्या अनेक वर्षाचा संघर्षाचा निकाल लागल्यानंतर जो उत्साह पूल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांमध्ये झाला आहे मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये जी काही अर्थव्यवस्था यावर उपलब्ध होती अवलंबून होती विसरी अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि आज हा विजय हा सर्वसामान्य शेतकऱ्यांचा विजय आहे फुल विक्रेत्यांच्या सर्वसामान्य घरातल्या कुटुंबांच्या प्रार्थनाचा विजय आहे आणि या सगळ्यांच्या पाठिंबा मी विश्वास व्यक्त करतो की माननीय नामदार राधाकृष्ण विदेपटे साहेब या मतदारसंघामध्ये एक लाखापेक्षा जास्त मताधिकारी निवडून येतील याबाबत आता कुठलीही शंका राहिलेली नाही